इथं दिवाळीसाठी एवढी भारी भारी गिफ्ट आहेत, ज्याला तुम्ही गिफ्ट देणार ते म्हणणार, च्यायला दोन वेळा दिवाळी असती वर्षातनं तर बरं झालं असतं. मिठाईचं बॉक्स म्हणू नका, ड्रायफ्रूटचं बॉक्स म्हणू नका, दोन्हीचं एकत्र बॉक्स म्हणू नका, सगळ्या प्रकारच्या गिफ्ट अगदी व्यवस्थित पद्धतीने इथं करून ठेवलेले आहेत. अरे हा, सगळं दाखवत बसलोय, कुठं आहे ते सांगायचं राहिलं. तर कोल्हापुरात राजारामपुरी पाचवी गल्ली बस रूट आहे का नाही, तिथं मिश्रा पेढा आहे. मी तर इथं आल्या आल्या कन्फ्युज झालो, हे घेऊ का ते घेऊ. ही दीदी म्हणली, कन्फ्युज नको हो, मुंह मिठा करो. अहो, इथं मिठायांच्या व्हरायट्या तर काय कमी आहेत होय? रोज एक प्रकारची खाल्ली तर 365 दिवस बरोबर पुरत्यात बघा. मग आपला बेळगावचा फेमस कुंदा असून दे, ह्यो बखलावा असून दे किंवा ह्यो घेवर असून दे. घेवर तर मी पहिल्यांदाच खाल्लं का. नावं तर एक एक काय म्हणायची, बखलावा काय, कुनाफा काय. जे दिसत नाही, कागदाच्या आत लपून बसले, ते का हाय हे जाणून घेण्याचा लय इंटरेस्ट. रसरशीत मिठाई आणि गुलबुलीत मिठाई. लय गुळमाट गुळमाट झालं म्हणून यांची फेमस पापडी आणि हिरवी चटणी घेतली. नमकीनच्या तर भरपूर व्हरायटी, टेस्ट करा आणि पाहिजे ती घेऊन जावा. पण एक मात्र आहे, सणावाराचं आपल्याला काहीतरी वेगळं खाऊ वाटलं किंवा काहीतरी वेगळं गिफ्ट देऊ वाटलं तर 127 प्रकार आहे तिथं. जसं मी पहिल्यांदा म्हणलं की बारक्यातलं बारकं बी आहे, मोठ्यातलं मोठं बी आहे. पण मला कुठलं घेऊ जरा सजेस्ट करा की हे घेऊ, हे घेऊ, हे घेऊ, हे घेऊ का हे घेऊ. कुठला आवडेल ते घेतो. पण इकडं आला असा काय घ्यायला तर इकडं चाटचं पण वेगवेगळे प्रकार आहेत, ते बी ट्राय करा.